कलेढोणच्या कुटीर रुग्णालयात सर्पदंशानं ग्रासलेला महेश बाबर वेदनेनं तडफडत होता. मात्र डॉक्टर दवाखान्यातच नव्हता. नेहमीप्रमाणे काही ना काही कारणानं दवाखाना सोडून बाहेर राहणारा डॉक्टर समीर तांबोळी हा कलेढोणचा कुटीर रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक पदावर सेवेत आहे. त्यानं दवाखान्यात राहणं बंधनकारक असताना दिवसांपूर्वी कलेढोणचा सर्पमित्र महेश दत्तात्रय बाबर याला सर्पदंश झाला. अत्यावश्यक सेवेला तरी कलेढोणच्या कुटीर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर समीर तांबोळी उपस्थित असेल या आशेनं महेशच्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर बघतो तर काय, नेहमीप्रमाणेच गायब असणाऱ्या डॉक्टरचा थांगपत्ताच नव्हता. डॉक्टर उपस्थित नसल्यानं वेदनेनं तडफडणाऱ्या महेशवर उपचार करायचे कोणी असा प्रश्न सर्वांसमोर होता. महेशला चावलेला सर्प त्याच्या आयुष्यात काळ सर्प बनूनच आला होता जणू. सर्पमित्र असणाऱ्या महेशला अखेर सर्पानंच गद्दारी करून मारलं. कितीही केलं तरी ते मुक जनावरच. मात्र माणसांमध्येही माणुसकी राहिली नसल्याची डॉक्टर तांबोळीच्या बेजबाबदारपणाच्या वागणुकीमुळं जखमी महेशला, त्याच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांसह कलेढोणच्या ग्रामस्थांना झाली. शासनाचा पगार घेऊन आपल्या कर्तव्याप्रती कामचुकारपणा करणाऱ्या डॉक्टर समीर तांबोळी नावाच्या जबाबदार वैद्यकीय अधिकाऱ्याला ड्युटी सोडून बाहेर हिंडायला असा संतापजनक प्रतिक्रिया लोकांच्या जमावामधून उमटत होत्या. स्थानिक लोकांच्या माहितीनुसार गेल्या 4 वर्षापासून चाललेल्या समीर तांबोळी नावाच्या बेजबाबदार डॉक्टरच्या या काळ्या कारनाम्यांविषयी अजिबात माहिती नसल्याचं जाणवलं. त्यामुळं रुग्णालयातील स्टाफमध्ये राजकारण पेरून तो वरिष्ठांना देखील अशाच टोप्या घालत असेल असे संतापजनक सूर हॉस्पिटलमध्ये जमलेल्या लोकांमधून ऐकायला मिळत होते. महेशच्या मृत्यूनंतर कलेढोणच्या ग्रामस्थांनी आणि स्थानिक पत्रकारांनी साताराहून या डॉक्टरचा कारनाम्यांसंदर्भात माहिती घेण्यासाठी जर कोणी आलं नाही तर आम्ही या ठिकाणावर उठणार नाही असं म्हणत कुटीर रुग्णालयातच ठिय्या मांडला. या दरम्यान डॉक्टर समीर तांबोळी यानं पोलिसांना बोलावत जमावाला हाकलून लावण्याचा प्रयत्न केल्याचीही माहिती उपस्थित लोकांकडून मिळाली. सर्वसामान्य लोकांमध्ये चवीनं चघळले जातील असे अनेक किस्से स्थानिक ग्रामस्थ आणि उपस्थितांनी सिव्हिल सर्जन डॉक्टर युवराज करपे यांनी सातारहून पाठवलेल्या डॉक्टर ज्ञानेश्वर हिरास यांना मान खाली घालून ऐकवले. डॉक्टर ज्ञानेश्वर हिरास यांनीही सगळ्यांच्या व्यथा आणि म्हणणं समीर तांबोळीच्या केबिनच्या बाहेर हाकलून ऐकून घेतले. संबंधित रुग्णालयाची पाहणी करून स्थानिक ग्रामस्थ, पत्रकार, रुग्णांनी, रुग्णांचे नातेवाईक यांनी केलेल्या तक्रारीप्रमाणे एकंदरीत अहवाल सिव्हिल सर्जनला पाठवून खात्यांतर्गत चौकशी करून दोषी आढळला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. ग्रामीण आणि अतिदुर्गम भागातील लोकांनी सिव्हिल सर्जनला बऱ्याच वेळा फोन केल्यावरही त्याच्याकडून फक्त आणि फक्त टेक्स्ट मेसेजवरच बोलण्याचं पथ्य पाळलं जात आहे. दुर्घटना घडू नये म्हणून सुसज्ज असणारी यंत्रणा दुर्घटना घडल्यावरच जागी होते, यासारखं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही.
ज्ञानेश्वर हिरास, जिल्हा रुग्णालय सातारा येथून ग्रामीण रुग्णालय कलेढोण येथे चौकशीसाठी आलेलो आहे. चौकशी दरम्यान गावातील सर्व ज्येष्ठ पत्रकार मंडळी व तसेच सर्व रुग्णांचे रुग्ण व नातेवाईक ज्यांच्याबद्दल हा प्रकार घडलेला आहे असे सर्वजण हजर होते. घडलेला प्रकार दुर्दैवी आहे याबद्दल माझं दुमत नाही आहे आणि त्याच प्रकाराबरोबर बाकीच्या सुद्धा बऱ्याच लोकांच्या मनातील खदखद लोकांनी बोलून दाखवलेली आहे सर्व सदस्यांनी. तर त्याबद्दल निश्चितच मी हे सर्व आमचे माननीय सिव्हिल सर्जन यांच्या कानावर घालणार आहे आणि त्या पुढून वरिष्ठांकडे त्या तक्रारी पाठवून त्याची कशा पद्धतीनं दखल घेऊन आपल्याला न्याय मिळावा याचे मी न्याय मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. एवढं मी आपल्याला निश्चित खात्रीदायक बोलू शकतो.
लोकांनी जी तुमच्याकडे मागण्या वगैरे केल्या आता त्याची पूर्तता तुम्ही आता अहवालातून देणारच आहे, परंतु संबंधित जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई वगैरे होणार का तुमच्या माध्यमातून किंवा RH civil सर्जनच्या माध्यमातून?
दोषी आहे तिथं निश्चितच कारवाई आहे. दोषी हा शब्द आला की कारवाई आलीच, की म्हणजे कुठलाही दोषी आहे आणि कारवाई नाही असं होऊ शकत नाही. दोषी आला की कारवाई होणार निश्चित.
आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.